आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क: 7588937546.
परंड्यात 4 महिन्यांपासून दहशत माजवणारा बिबट्या अखेर जेरबंद. परंडा प्रतिनिधी विजय मेहेर. परंडा तालुक्यात 4 महिन्यांपासून धुमाकूळ घालून 20 ते 25 जनावरांचा फडशा पाडणारा बिबट्या अखेर वनविभागाच्या पिंजऱ्यात अडकलेला आहे. कपिलापुरी येथे हा बिबट्या यशस्वीरित्या पकडण्यात आला असून या घटनेमुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. मागील 2 दिवसांपासून बिबट्याने कपिलापुरी गावात दहशत निर्माण केली होती. 18 मार्च रोजी कपिलापुरी येथील दत्तू मसगुडे यांच्या शेळीवर भर दिवसा हल्ला केला. त्याच रात्री वर्धमान जैन यांच्या म्हैशीच्या 2 रेड्यांवर देखील बिबट्याने हल्ला चढवला आणि या घटनांमुळे कपिलापुरीसह परिसरातील गावांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर वनविभागाने तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला पकडण्याची मोहीम हाती घेतली. मात्र 19 मार्च रोजी सायंकाळी बिबट्याने पिंजऱ्याचे गज तोडून आत ठेवलेला बोकड घेऊन पसार झाला आणि यामुळे वनविभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. वनविभाग आणि ग्रामस्थांनी दुसऱ्या दिवशी पिंजऱ्याची दुरुस्ती करून पुन्हा पिंजरा लावला. अखेर 20 मार्च रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यात अडकला. बिबट्याला पकडल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि गावकऱ्यांनी कपिलापुरीत गर्दी केली. बिबट्याला पाहण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील, हरिभक्त परायण बालाजी महाराज बोराडे, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर यांनी कपिलापुरी येथे भेट दिली. त्यांनी वनविभागाच्या यशस्वी मोहिमेचं कौतुक केलं. वनविभागाने बिबट्याच्या सुरक्षिततेची काळजी घेत त्याला जंगलात पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने पुढील प्रक्रिया सुरू केली आहे. वनविभाग आणि ग्रामस्थांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात यश आलं असून यामुळे कपिलापुरी गावासह संपूर्ण परंडा तालुक्यात आनंदाचं वातावरण आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.